मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या भक्तांची संख्या ही लाखोमध्ये नाही तर करोडोमध्ये आहे. मित्रांनो, नीट लक्षात ठेवा, कोणी कोणत्या देवाची उपासना करावी, कोणाची पूजा करावी, कोणाची अर्चना करावी, कोणाला मानावं कोणाला न मानावं, हा भारतीय राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे. त्यामुळे मित्रांनो, स्वामी समर्थांचे जे भक्त आहेत त्यांच्या भावनेचा आदर आहे. अगोदर पुढे मी जे सांगणार आहे त्या अगोदर हा व्हिडिओ पहा.
प्रकरणात आणि संतोष देशमुख यांची जी हत्या झाली याच्यात अटक असलेला जो आरोपी आहे walmik Karad, आपण बघतोय की सध्या तो एसआयटीच्या ताब्यात आहे, पोलीस कोठडीत आहे आणि पोलीस कोठडीत यासाठी ठेवलेलं आहे की त्याचे लोकेशन तपासण्यात यावेत. खरं तर जेव्हा ही हत्या झाली तेव्हा महाराष्ट्रभर लोक रस्त्यावर उतरले होते, आक्रोश होता, पोलीस त्याला शोधत होते आणि आम्हाला खात्रीलायक माहिती अशी कळालेली आहे की नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी येथे जो आश्रम आहे तिथे पंधरा डिसेंबर आणि सोळा डिसेंबरला walmik Karad आणि विष्णू चाटे हे मुक्कामाला होते आणि सतरा तारखेला ते जे आहेत ते त्या आश्रमातून निघालेले आहेत. खरं तर नाशिक जिल्हा हा बीड, नगर याच्या जवळ आहे, महाराष्ट्रात आहे. एवढा गोंधळ सुरू होता तरी सुद्धा पोलिसांना हे आरोपी कसे सापडले नाहीत? आणि आपण बघतोय की तिथं आध्यात्मिक स्थान आहे, दिंडोरीला जो आहे तो आश्रम आहे, आश्रमाचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये त्यांना का ठेवलं गेलं? त्यांना आश्रमामध्ये जर वास्तव्य दिलं गेलं असेल तर तिथले जे कोणी प्रमुख असतील त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे. एसआयटीच्या अधिकाऱ्यांनी आणि सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी हा तपास करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात धक्कादायक माहिती ही अशी आहे की जेव्हा walmik Karad पुण्यात सरेंडर करणार होता त्याच्या आधी दोन ते तीन दिवस आधी म्हणजे या जानेवारी दोन हजार पंचवीस सीआयडीचं पथक त्या आश्रमावर गेलेलं होतं आणि सीआयडीची पथक गेल्यानंतर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये walmik Karad आणि विष्णू चाटे तिथं दिसलेले, परंतु सीआयडीच्या पथकाने हे पुढे का सांगितलं नाही किंवा ते दर्शनासाठी आले होते असं दाखवलं गेलं का हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला? याचा तपास जो आहे तो गृहमंत्र्यांनी केला पाहिजे. मी गृहमंत्र्यांना विनंती यासाठी करेन कारण ज्या महिलांनी माझ्याकडे ही तक्रार दिलेली आहे त्या महिलांनी सांगितलेलं आहे की गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचे सुद्धा तिथं जे कोणी प्रमुख आहेत त्या आश्रमाचे मोरे, त्यांचे चांगले संबंध असल्यामुळे हे प्रकरण उघडकीस येणार नाही. आणि या संदर्भामध्ये walmik Karad जो आहे, वाल्मिक कराडने मागच्या वर्षी देखील या आश्रमात जे काही चुकीचे प्रकार घडत होते या संदर्भात जानेवारी दोन हजार चोवीस ला त्यावेळेला शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि तेव्हा सह्याद्री अतिथीगृहात जी आहे त्या संदर्भात बैठक लावलेली होती, मध्यस्थी केलेली होती. शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये जास्त लक्ष दिलं नाही, परंतु त्यावेळेला सुद्धा walmik Karadने मध्यस्थी केली होती आणि मला वाटतं की तेच उपकार फेडण्यासाठी त्याला आश्रय दिला असेल, परंतु जिथं आश्रय दिला जातो त्यांच्यावरही गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. परंतु आमच्याकडे माहिती येऊपर्यंत पोलिसांना हे का कळलं नाही? सीआयडीचं पथक गेल्यानंतर जर त्यांना कॅमेरे दिसलेले आहेत, सीसीटीव्ही कॅमेरेमध्ये फुटेज दिसतं, तर बाहेर का सांगितलं जात नाही? ते तपासात का घेतलं जात नाही? रस्त्यावर आक्रोश आहे, महाराष्ट्रात या प्रकरणाची मोठी चर्चा आहे. निर्घृणपणे हत्या केलेल्या आरोपीला अशा ठिकाणी ठेवणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. ते आध्यात्मिक स्थान जरी असलं तरी त्यांना पाठीशी घालता कामा नये, कारण याच्या आधी आपण राम रहीमनी काय केलं हे बघितलेलं आहे, आसाराम बापूंकडे सुरुवातीला दुर्लक्ष केलं हेही बघितलेलं आहे. आणि ज्या महिलांनी आमच्याकडे तक्रार दिली त्यांनी जे दिंडोरीचे प्रमुख अण्णा मोरे, ज्यांना गुरुमाऊली म्हटलं जातं, त्यांच्या लैंगिक शोषणाच्या तक्रारी माझ्याकडे दिलेल्या आहेत. त्याचे आणखीन काही पुरावे आल्यानंतर त्या संदर्भामध्ये मी रीतसर पत्रकार परिषद घेणार आहे. महिलांचं जे लैंगिक शोषण आहे ते या मठाचे मठाधिपती अण्णासाहेब मोरे यांनी अनेक भक्त महिलांबरोबर केलेलं आहे. माझ्याकडे तीन महिलांच्या तक्रारी आलेल्या आहेत, त्या तीनही महिलांनी माझ्याकडे लेखी तक्रार दिलेली आहे. आणि या मठाचा मोठा विस्तार असल्यामुळं अनेक राजकारणी, अनेक मंत्री या मठाच्या भक्त असल्यामुळं तुम्ही जर याच प्रकरणात कुठेही तक्रार दिली तर तुमचे तुकडे करून फेकून देऊ अशी त्या महिलांना जी आहे ती धमकी दिलेली आहे. त्यामुळे त्या महिलांनी त्यांचं कुठेही नाव न सांगण्यास सांगण्याला जी आहे ती मला मनाई केलेली आहे. परंतु असे जे कोणी मठाधिपती आहेत, मला वाटतं की त्याचे अनेक पुरावे त्या महिलांकडे आहेत. त्या संदर्भात मी वेगळी पत्रकार परिषद घेईन. कदाचित माझ्याकडे जे ऑडिओ आणि व्हिडिओ येतील तेही आपल्याला जे आहे ते पत्रकार परिषदेमध्ये दाखवेल. नाही, मगाशी तुम्ही लैंगिक शोषणाच्या संदर्भातलं जे विचारलं त्या संदर्भात मी सांगितलेलं आहे की त्या संदर्भातले जे लैंगिक शोषणाचे काही फोटोज आणि व्हिडिओ, काही फोटोज माझ्याकडे आलेले आहेत, परंतु ते क्लिअर नसल्यामुळे काही व्हिडिओज मी मागवलेले आहेत. ते व्हिडिओज आल्यानंतर या संदर्भात रीतसर पत्रकार परिषद घेऊन या आश्रमातील जे कोणी प्रमुख आहेत अण्णासाहेब मोरे आणि त्यांना साथ देणारे त्यांचा सगळ्यांचा पर्दाफाश करणार आहे.
काही मात्र अण्णासाहेब मोरे आणि walmik Karad यांचे काही संबंध आहेत का? याआधी walmik Karad त्या आश्रमात जात होते का, किंवा विष्णू चाटे walmik Karad त्या आश्रमामध्ये दर्शनासाठी याआधी गेले, असं काही पुरावा आहे का?
मागील वर्षामध्ये म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीस ला एक या मठावर जी आहे ती केस दाखल करण्यात आली होती. काही तक्रारी नाशिक जिल्ह्याच्या पोलीस स्टेशनला आलेल्या होत्या आणि त्या संदर्भामध्ये मध्यस्थी करण्यासाठी, अण्णासाहेब मोरे यांची मध्यस्थी करण्यासाठी, त्यांना या प्रकरणात पाठीशी घालण्यासाठी, मग ते अपहाराचं प्रकरण असेल किंवा महिलांचं प्रकरण असेल, याच्यामध्ये मध्यस्थी जी आहे ती walmik Karadनी केली होती. आणि जानेवारी दोन हजार चोवीस ला सह्याद्री अतिथीगृहात walmik Karadने या संदर्भात बैठक लावली होती आणि त्या बैठकीला अण्णासाहेब मोरे यांचे चिरंजीव चंद्रकांत मोरे हे सह्याद्री अतिथीगृहात उपस्थित होते. आणि या आश्रमामध्ये ज्यांनी आश्रय दिला, मग ते अण्णासाहेब मोरे असतील किंवा त्यांचे कोणी जे कोणी त्यांच्या टीमचे सदस्य असतील, त्यांना walmik Karad बरोबर सह आरोपी करावं.
मोरे हे मोरे हे महाराष्ट्रातील आसाराम बापू आहेत का असं म्हणायचं का?
शंभर टक्के माझ्याकडे असे काही पुरावे आलेले आहेत, ते जर तुम्हाला दाखवले आणि तो जर पेनड्राईव्ह मी उघडला तर सगळ्यांच्या बोलती बंद होतील. आसाराम बापू सध्या आतमध्ये आहेत, परंतु दुसरे आत्मा अनेक वर्ष आतमध्ये होते, पण ते कुठल्या गोष्टीमध्ये, कुठल्या गुन्ह्यामध्ये आतमध्ये, लैंगिक शोषणात. आणि तसाच प्रकार जो आहे तो अण्णासाहेब मोरे जे फार मोठ्या मोठ्या बाता करतात, अनेक ठिकाणी मार्गदर्शन करतात, सोशल मीडियावर आपण बघतो की त्यांना अनेक जण फॉलो करतात, परंतु अनेक महिलांचं लैंगिक शोषण त्यांनी केलेलं आणि त्याचे पुरावे जे आहेत ते माझ्याकडे आले.
मित्रांनो, बुवा, बाबा, मठाधिपती, महाराज यांच्यावर लैंगिक शोषणाचे जे आरोप झालेले आहेत हे काही पहिल्यांदा झालेले नाहीत, लक्षात ठेवा. ही एक माणसाची विकृती आहे आणि याला मर्यादा नाहीत. याला ना देवाच्या मर्यादा आहेत, याला ना धर्माच्या मर्यादा आहेत आणि हे प्रत्येक धर्मामध्ये आहे, हे प्रत्येक पंथामध्ये आहे. याला जगातील कोणताही देव, धर्म, पंथ, माणूस अपवाद नाही. त्यामुळे येथे कोठेही श्री swami samarth यांच्या भावनेला धक्का लागण्याचा प्रश्न निर्माण होत नाही. श्री swami samarth वेगळे आणि अण्णासाहेब मोरे जर व्हिडिओ समोर आले तर, जर तरची गोष्ट आहे, जर trupti desai यांनी पुरावे दाखवले तर तर मित्रांनो ते दोषी असतील, अन्यथा निर्दोष असतील. परंतु तसं जर झालं तर श्री swami samarth भक्तांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, ही माणसाची विकृती आहे. असे अनेक आसाराम बापू जेलमध्ये आहेत. आता तुर्तास यावर अधिक न बोललेलं बरं, परंतु एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे, जर महिलांचं लैंगिक शोषण जर झालेलं असेल तर त्या महिलांना सुद्धा न्याय भेटला पाहिजे आणि श्री स्वामी समर्थांना सुद्धा तेच अपेक्षित आहे. कारण श्री स्वामी समर्थांसाठी अण्णासाहेब मोरे असोत किंवा एक महिला भक्त असो किंवा ज्या महिलेचं लैंगिक शोषण झालेलं आहे, सगळे सारखेच आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे न्याय हा प्रत्येकाला भेटला पाहिजे. ज्याच्यावर अन्याय झालेला आहे त्याला न्याय भेटला पाहिजे. ही भूमिका श्री swami samarth भक्तांनी घेणं गरजेचं आहे.
आता मित्रांनो, हा जर तरचा प्रश्न आहे. जर त्यांनी इव्हिडन्स दाखवले, पुरावे दाखवले तर जर तरचा प्रश्न आहे. आणि जर इव्हिडन्स असतील, जर पुरावे असतील तर त्याचं सुद्धा स्वागत करण्याची मानसिक तयारी श्री swami samarth भक्तांनी करणं गरजेचं आहे. कारण हे आरोप एका कोणत्या एका पंथावर लागलेले नाहीत, देवावर लागलेले नाहीत. प्रत्येकजण माणूस आहे आणि त्यामुळे मित्रांनो, आणि हे अनेक पंथामध्ये अनेक धर्मामध्ये आहे, मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे. याला कोणीही जगामध्ये अपवाद नाही. आणि जर अशा पद्धतीच्या चुका होत असतील, अशा पद्धतीने जर अन्याय होत असेल तर स्वतः swami samarth भक्तांनी पुढं आलं पाहिजे आणि ही भावना लक्षात घेणं गरजेचं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.